ज्ञानोबाराय माऊली यांच्या पालखीचं आगमन झालंय आणि लोंढे पाटील माझ्यासोबत आहेत. शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते मंडळी यांनी देखील अभूतपूर्व वारकऱ्यांचं स्वागत केलं गेलं. या ठिकाणी माझ्या बॅकसाईडला जर पाहिलं गेलं तर ह्या पूर्ण पाणी बॉटल जे आहे ते वारकऱ्यांना दिल्या जात आहेत आणि छत्रींचं देखील वाटप या ठिकाणी केलं गेलं आहे, अशी माहिती जी आहे ते लोंढे पाटील यांच्या माध्यमातून मिळाली गेली आहे. कसं स्वागत केलं आहे तुम्ही?
गेले 25 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो. भोसरे माऊली जे वारकरी संप्रदाय आद्य इथले असणारे त्यांचा मी पुतणे आहे आणि 25 वर्षापासून ही सेवा मी करत आहे. कॉर्पोरेशनच्या माध्यमातून शहराची सेवा केली. माझ्या हातून अनेक संस्थांचा मदत झालेली आहे.
याच्यामध्ये खरं पाहिलं तर या अगोदर तुम्ही माऊली भक्तांचं केलेलं स्वागत, वारकऱ्यांचं केलेलं, या अगोदर केलेलं स्वागत आणि 2025मध्ये करतायत, काय वेगळं तुम्हाला चित्र पाहायला मिळतंय?
नाही, आता यावर्षी शिस्त चांगली लागलेली आहे. दरवर्षी एवढी शिस्त नव्हती. आता मला उत्साह वाटतो चांगलं काम करायला आणि जेवढं गरीब लोकांना, जे शेतकरी आहेत, गरीब आहेत, त्यांची सेवा करणं आम्हाला आवडतं. त्यासाठी आम्ही पावसा असल्यामुळं छत्रीचं वाटप करत आहोत.
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून कुठेही भाविकांची गैरसोय होऊ नये, अडचण निर्माण होऊ नये, अशा सूचना वगैरे तुम्हाला या पालखी संदर्भात कधी 7-8 दिवसाच्या दरम्यान मिटिंगा घेऊ तो कधी चर्चा वगैरे करण्याची वेळ येते?
हो, मीटिंग घेऊन स्टेजची साईज लहान केली करणे, असा कर्कश आवाज नको असं त्यांनी आम्हाला सूचना दिल्या. त्याप्रमाणे आम्ही इथं कुठलाही कर्कश आवाज न करता, कुणालाही त्रास न होता असा हा कार्यक्रम राबवतो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर माऊलींच्या पालखीचं स्वागत आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.